नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी कुकरमध्ये फक्त अर्ध्या तासात अंड्याची बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे, एकदम स्वादिष्ट बनते. तर नक्की ट्राय करा तुम्ही देखील. तर चला करूया सुरुवात. तर अंड्याची बिर्याणी बनवण्यासाठी आपण एका वाटीनं मी इथं माप घेतलेलं आहे. एका वाटीनं दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही मेजरिंग कप देखील वापरू शकता, पण वाटी तर प्रत्येकाच्याच घरात असते, त्याच्यामुळे मी वाटीनं दाखवत आहे. तर मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर ते स्वच्छ पाण्याने आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, फक्त पाण्याचं प्रमाण योग्य ठेवलं की एकदम व्यवस्थित सुटसुटीत एकदम अशी आपली बिर्याणी तयार होते. तर नक्की या पद्धतीनं बनवून पहा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की कशी वाटली ते. आवडली रेसिपी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम मस्त बनते, एकदम झटपट अशी. फक्त कुकरमध्ये आपल्याला जास्त भांड्याचं टेन्शन नाही किंवा जास्त भांड्यांचा पसारा होत नाही. एका कुकरमध्ये आपण सर्व काही बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी इथं 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत तांदूळ. आता आपल्याला 1 इंचभर असं पाणी त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि तांदूळ तसेच ठेवायचे आहेत आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण बाकीची जी राहिलेली तयारी आहे ती करून घेऊया. तर इथं मी पहिलेच 8 अंडी घेतलेले आहेत, तर ते व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत, शिजवून सोलून घेतलेले, तर ते साईडला ठेवून देऊयात. बाकी मसाल्याची तयारी करून घेऊयात आपण. तर मी इथं मिडियम आकाराचे 3 कांदे होते, ते उभे चिरून बारीक उभे चिरून घेतलेले आहेत. तसेच 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, लसूण आलं चेचून घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2. तसेच इथं खडे मसाले देखील घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत, मोठी विलायची, छोटी विलायची, दालचिनी, लवंग, तेजपत्ता, स्टार फूल घेतलेला आहे. तसेच कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे. तर चला करूया सुरुवात. तर सुरुवातीला आपण कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर सुरुवातीला थोडं जास्त तेल टाकायचं आहे. सुरुवातीलाच आपण जेवढं तेल टाकणार आहोत त्या तेलात आपण पूर्णपणे बिर्याणी बनवणार आहोत. तर सुरुवातीला जो कांदा आपण कापून घेतला त्याच्यातला मी अर्धा भाग आहे तो कांदा तळून घेणार आहे व्यवस्थित. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यावरती आपल्याला हा कांदा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतो. तर गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. गॅस जर कमी असेल तर कांदा आपला मऊ पडतो, त्यासाठी सुरुवातीपासूनच याला गॅस फुल ठेवायचा आणि व्यवस्थित कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि कांदा तेलात टाकतानाच हाताने आपण जरा असा दाबून टाकला की एकदम कांदा एकदम सुटसुटीत असा होतो. तर पाहू शकता आपला कांदा भाजत आलेला आहे आता. तर पाहू शकता झालेला आहे आपला कांदा तयार. तर थोडा थोडा व्हाईट दिसतो तोपर्यंतच आपण काढून घेणार आहोत, कारण जरी काढला तरी त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती चालू राहते, त्याच्यासाठी मी काढून घेतलेला आहे. आणि आता त्याच तेलामध्ये आपण गॅस इथं कमी केलेला आहे आणि याच्यामध्येच आपण जी अंडी शिजवून घेतली होती त्याला थोडा थोडा चाकूने काप देऊन तेलामध्ये टाकायचे. तर अंड्याला देखील थोडंसं तेलात परतवून घेणार आहोत आपण. त्याच्यातच मी 1 चमच हळद टाकलेली आहे आणि 1 चमच लाल मिरची पावडर टाकलेली आहे. फक्त त्या अंड्यांना एक एक थर येईल असं आपल्याला परतून घ्यायचं. तर पाहू शकता अंड्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. तर अंडे देखील काढून घेणार आहोत आपण साईडला आता. आणि आता आपण तेलात जे खडे मसाले घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहोत. सुरुवातीला तेजपत्ता टाकलेला आहे, दालचिनी, जिरे, मोठी विलायची, छोटी विलायची, स्टार फूल जे घेतलं होतं ते सर्व काही आपल्याला तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि मग जो उरलेला कांदा होता आपला तो देखील आपल्याला याच्यामध्ये टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आपल्याला हा कांदा जास्त इथं भाजायचा नाही, फक्त त्याचा कलर थोडा चेंज झाला की मग आपण त्याच्यामध्ये बाकीचं जे राहिलेलं ते मिक्स करणार आहोत. म्हणजे थोडा मऊ झाला कांदा की मग त्याच्यामध्ये आपण आलं लसूण जे घेतलं होतं ते टाकून परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तसेच जे टोमॅटो घेतलेले आहे ते देखील आणि 2 हिरव्या मिरच्या ते देखील सर्व काही आपण याच्यामध्ये तेलात टाकून व्यवस्थित परतवून घेणार आहोत. टोमॅटो वगैरे थोडं मऊ झालं की मग आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे मी पावडर मसाले घेतलेले आहेत, कांदा लसूण मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, धने पावडर घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडी हळद घेतलेली आहे. तर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, पूर्णपणे मसाल्यात शिजू द्यायचं आहे आपल्याला हे व्यवस्थित, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो जायला पाहिजे आणि तेलात व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आता याच्यातच मी काय टाकत आहे तर याच्यामध्येच मी 2 चमच फक्त दही टाकलेलं आहे. तर खूप छान फ्लेवर येतो, नक्की टाकून बघा आणि व्यवस्थित म्हणजे नक्की ट्राय करून बघा, खूप छान फ्लेवर येतो त्याचा, खायला देखील खूप स्वादिष्ट लागतं. तर फ्रेश दही असेल तर छानच. तर मी 2 चमचे दही टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकून आता ह्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे आपल्याला.
सर्व बाजून व्यवस्थित तेल सुटायला लागलेलं आहे. आपला मसाला भाजत आलेला आहे. तर याच्यातच आता मी ज्या वाटीनं तांदूळ मोजले त्याच वाटीनं मी इथं 2 वाटी तांदूळ घेतले होते, तर मी इथं 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपल्या या पाण्याला व्यवस्थित एक उकळी येऊ द्यायची. व्यवस्थित गरम झाले की मग आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत ते देखील याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर आता याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला जेवढं लागेल तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ देखील मी इथं टाकून घेतलेलं आहे. तर पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या. तर आता याच्यामध्ये सुरुवातीला आपण जे अंडे होते त्याच्यातली हाफ अंडी म्हणजे 8 घेतलेली, तर सुरुवातीला मी याच्यातली 4 अंडी टाकून घेणार आहे पहिलं. आणि मग त्याच्यावरती जे तांदूळ धुतलेले आहेत ते तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. हळूवार हाताने टाकायचं म्हणजे जेणेकरून त्याची लेअर बनायला असं सुरुवातीला अंडी वरून तांदूळ आणि त्याच्यावरती मग आपण पुन्हा एकदा जे राहिलेले अंडे ते देखील ठेवून देणार आहोत. आणि तांदूळ टाकल्यानंतर हलक्या हाताने त्याला पसरवून घ्यायचं आहे आणि जे उरलेले अंडे ते देखील आपण याच्यावरती ठेवून देणार आहोत. तसेच याच्यावरती आपण जो कांदा तळून साईडला ठेवला होता तो देखील वरून आपल्याला टाकायचा आहे. तसेच कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ते देखील मी वरून टाकलेली आहे. तसेच मी इथं 1 चमचा तूप टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि आता आपण इथं फक्त 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर 2 शिट्ट्यामध्ये एकदम मस्त अशी बिर्याणी शिजते. तर मी ते गॅस बंद केलेला आहे 2 शिट्ट्या झाल्यानंतर. तर पाहूयात कशी बनली ते. पाहू शकता कलर तर एकदम मस्त आलेला आहे आणि भात देखील आपला एकदम सुटसुटीत असा मोकळा मोकळा असा शिजलेला आहे. तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला हलक्या हाताने वरून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम सुटसुटीत असा हा आपला तांदूळ शिजलेला आहे, शिजलेला देखील आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने ही आपली झटपट अशी फक्त अर्ध्या तासात अशी बिर्याणी तयार होते. हलक्या हाताने हलवून घ्यायचा, व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आपल्याला. तर अशा पद्धतीने ही आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील बनवा आणि कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा.
एकदम मोकळा मोकळा असा आपला हा भात देखील शिजलेला आहे. पाहू शकता, खूप छान त्याची कन्सिस्टन्सी बनलेली आहे, एकदम सुटसुटीत असा. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.